या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine, eight zero eight seven five five one six seven nine.
CITU व जनवादी महिला संघटनेच्या संयुक्त विद्यमाने महिला दिन साजरा. स्त्री पुरुष समानतेचे तत्व रुजवणे ही काळाची गरज आहे, कॉम्रेड आडम मास्तर. सोलापूर. संयुक्त राष्ट्रीय संघाच्या अहवालानुसार स्त्रियांसाठी सर्वात असुरक्षित ठिकाण आहे त्यांचे घर. आपल्या देशात दररोज एकशे चाळीस स्त्रियांचा जीव त्यांच्या जोडीदारांकडून किंवा कुटुंबातील सदस्यांकडून हिरावून घेतला जातो. एकूण बलात्कारांपैकी एकोणनव्वद टक्के बलात्कार जवळच्या ओळखीच्या व्यक्तींकडून होतात. दर सहा तासाला एका नवविवाहित तरुणीची हत्या केली जाते. इतकेच नाही तर दरवर्षी पाच लाख मुलींना जन्माआधी गर्भातच मारून टाकलं जातं. पितृसत्ताक व्यवस्था आणि नवउदार उपभोगवादी संस्कृती यांच्या युतीमुळे महिला व मुलींसाठी कुटुंबात व समाजात अत्यंत प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. सत्ताधारी भाजप, आर एस एसच्या प्रतिगामी विचारसरणीमुळे याला खतपाणी घातले जात आहे. कामगार वर्गातील आणि अगदी सामाजिक कार्यकर्त्यांच्या घरात देखील पुरुषांना या सामाजिक वर्चस्वाचा मोह सोडवत नाही. ते देखील घरकामात समान वाटा उचलत नाहीत आणि प्रसंगी पत्नी किंवा मुलीला ताब्यात ठेवण्यासाठी हिंसाचाराचा देखील वापर करताना दिसतात. आपल्याला कामगार वर्गात विषमतेची संस्कृती झुगारून स्त्री पुरुष समानतेची तत्वे रुजवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी याप्रसंगी व्यक्त केले. शनिवार दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून दत्तनगर लालबावटा सिटू कार्यालय येथे संघटनेचे जिल्हा अध्यक्ष माजी नगरसेविका शेवंता देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली महिलांविषयक कायद्यांचे चित्र प्रदर्शन आणि व्याख्यान पार पडले. या चित्र प्रदर्शनात महिलांवरील लैंगिक अत्याचार व शारीरिक हल्ले, महिलांविषयक कायदे, महिलांच्या समस्या, वाढती महागाई, बेरोजगारी, धर्मांधता, सामाजिक गुलामी, शिक्षणाचा अधिकार, स्त्री पुरुष समानता, सामाजिक ऐक्य आणि जातीय सलोखा याची माहिती व संदेश देणारे चित्रप्रदर्शन आकर्षित ठरले. या प्रसंगी व्यासपीठावर सिटूचे राज्य महासचिव एम एच शेख, जनवादी महिला संघटनेच्या राज्य अध्यक्ष नसीमा शेख, माकपाचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर, माजी नगरसेविका कामिनीताई आडम, सिटूचे सुनंदा बल्ला, शकुंतला पाणीभाते, फातिमा बेग, लिंगव्वा सोलापुरे, ॲडव्होकेट कॉम्रेड अनिल वासम, कॉम्रेड दत्ता चव्हाण आदींची उपस्थिती होती. प्रजानाट्य मंडळ कलापथक शाहिरांनी क्रांतिगीते सादर केली. यावेळी प्रास्ताविकात नसीमा शेख म्हणाल्या की अमेरिकेतील शिकागो या शहरातील कामगार महिलांनी एकोणीसशे आठ साली याच दिवशी वेतनवाढीच्या व कामाचे तास मर्यादित करण्याच्या मागणीसाठी सुरू केलेल्या संघर्षाची प्रेरणा होती. तेव्हापासून आजपर्यंत हा दिवस संपूर्ण जगभरात आंतरराष्ट्रीय कामगार महिला दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जात आहे.
जगभरात आणि विशेषतः आपल्या देशात भांडवली व्यवस्थेने या दिवसाचा खरा अर्थ लपवून त्याचा वापर व्यापारी पद्धतीने करण्यास सुरुवात केली असली आणि महिलांच्या व घरगुती वापराच्या विविध वस्तूंचा सेल लावणे, प्रदर्शन भरवणे यासाठी या दिवसाचा वापर केला जात असला तरी देखील आजही हा दिवस कामगार महिलांच्या अधिकारांसाठी लढणाऱ्या संघटनाच्या दृष्टीने चळवळीचे मुद्दे व आपला न्याय मागण्यासाठीचे लढे पुढे घेऊन जाण्याचा दिवस आहे. यावर्षी आठ मार्चच्या निमित्ताने कामगार महिलांच्या अधिकारांसाठीचे मागणीपत्र घेऊन जाण्याचा निर्णय राष्ट्रीय पातळीवर घेतला आहे. या दिवसाच्या निमित्ताने नवउदार धोरणांमुळे निर्माण व्यवस्थागत आर्थिक संकट, महिलांचे श्रम स्वस्तात वापरून आपला नफा भा वाढवण्याचे भांडवली व्यवस्थेचे कारस्थान, घरातील बिनमोलाच्या श्रमामुळे त्यांच्यावर येणारे दुहेरी ओझे व या सर्व परिस्थितीमुळे वाढत चाललेली प्रचंड सामाजिक विषमता, आजारी व्यक्तींची देखभाल, बालसंगोपन या क्षेत्रात होत असलेले महिलांच्या श्रमाचे अवमूल्यन व शोषण, महिलांच्या समाजातील दुय्यम स्थानामुळे, असुरक्षित जीवनामुळे त्यांच्यावर कामाच्या ठिकाणी व घरी दारी होत असलेली हिंसा व लैंगिक छळ आणि या सर्व अन्यायाच्या विरोधात एकजूट करून लढण्याची गरज आहे. महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या बलात्काराची व लैंगिक अत्याचाराची मालिका सुरू आहे. मुंबई, पुणे, संभाजीनगर, नागपूर, परभणी या शहरात घडलेल्या पाशवी आणि हृदयद्रावक घटना हे सूचित करतात की पुरोगामी महाराष्ट्र कुठे चालला आहे. घर, परिसर, कामाच्या ठिकाणी, प्रवास आणि कोणत्याही ठिकाणी महिलांना सुरक्षितता वाटत नाही, कारण पावलोपावली नराधमांची पिलावळं वाढत आहेत. अशा घटनांना पायबंद घालण्यासाठी सरकारने जलदगतीने निर्णय घ्यायला व दोषींवर कारवाई करायला विलंब होत आहे. याचा धिक्कार सीटूचे राज्य महासचिव कॉम्रेड एम एच शेख यांनी केला. सदर कार्यक्रम यशस्वी आरिफ शेख, अफसाना शेख, लता तुळजापूरकर, सुनीता नरोटे, शरीफा शेख, निलोफर शेख, संगीता एडके, सुवर्णा बोद्धुल, सायरा शेख, महमदी शेख, गीता वासम, राजश्री पद्मा, बेबी मल्याळ, लता बल्ला, अरुणा शेट्टी, सुलोचना श्रीराम, निकिता गोणे, तबस्सुम शेख, राजेश्वरी बिंगी, अनिता मेहत्रे, उमा कारमपुरी, राधाबाई जोरीगल, रंजना जाधव, मिताली निकंबे, अर्चना निकंबे, गायत्री आमाटी, यल्लम्मा मेहत्रे, सुशीला सातालोलू, पायल पावडशेट्टी, स्वतः कोटापल्ली, राहिसा शेख, स्वाती कोटापल्ली तसेच शहीद कुर्बान हुसेन, कॉम्रेड मीनाक्षी साने व कॉम्रेड गोदुताई परुळेकर महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेचे सर्व पदाधिकारी, संचालक व पूर्णपणे काळ पूर्णवेळ कार्यकर्ते आदींनी परिश्रम घेतले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर Rajayya Gajjam. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.